चाल आयोजकांचं सहर्षाचं स्वागत.
वळला गाडी क्रमांक या मैदानातील सव्वीस वळला. गटामाग गट सुटतोय सुटला. गाडी क्रमांक सव्वीस या मैदानातील सुटला. महाशिवरात्री निमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं मैदान. या मैदानातील गाडी क्रमांक पंचवीस पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
हा चोवीस चे बैलगाडी मालक विजेते आपण या ठिकाणी स्टेजची नावं सांगायला यायचंय. चोवीस वाले चोवीस चे बैलगाडी मालक स्टेज पाशी यायचं. आता पंचवीस आला, पंचवीस चा निकाल द्या पंच.
वळवा चला सव्वीस वळवा.
चोवीस मधले बैलगाडी मालक आपण स्टेजची संपर्क साधा. चोवीस आता पंचवीस पळून आला.
गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी सावाई ग्रुप पुणे पहिला अबोली भाऊसाहेब कटके अवधूत मानकर मित्र परिवार या गाडी.